श्री गणेश पुराण अध्याय तेरावा. ब्रह्मांड निर्माण. भृगुमुनी वेदश्रुती श्रवण भक्तगण सारे दंग होऊनी अद्भुत कथन गणेश पुराण. मुनी सांगती दृष्टांत देऊन ओंकार रूप गणेश देखून. नित्य उपासना गणेशाची करुण दिव्य ब्रह्मांड रचना ब्रह्मानी केली कशी सांगा समजावूनी. प्रभू गजानन भक्ती कारण दिव्यदृष्टी ब्रह्मदेवा प्राप्त होऊन सप्त मानसपुत्रे त्यांनी निर्मिले जे वेद ज्ञान संपन्न झाले. कश्यप गौतम वशिष्ठ जमदग्नी भारद्वाज अत्री विश्वामित्र नामी सप्तपुत्र महाज्ञानी असुनी सृष्टी रचनेशी सहकार्य करुणी. तव पुत्र कश्यप मुनी प्रथम आराधना करुणी प्रभू गजानन. ओम गण गणपतये गणेश मंत्रांनी दशसहस्त्र सत्वसरी तप करुणी. शिवगौरी पुत्र प्रभू गजानन प्रसन्न झाले तव भक्ती पाहून. कश्यप मुनींचे तनुवरी नाजूक सोंडेने कुरवाळी हळुवारे. कश्यप मुनी आनंदी होऊनी प्रभू गजानन नतमस्तक होऊनी. बुद्धिदाता गजवदना मजकुळी जन्म घे प्रभू गजानना. प्रभू गजानना तया म्हणे क्षणी जवळी तुझ्या मी नामस्मरणी. सृष्टी रचना कार्यकारणी नित्य असे मी मार्गदर्शनी. कश्यपाच्या चौदा भार्या दिती आदिती पुत्रे विश्वकार्या. दनु कद्रू वनिता पत्नी तया पुत्रांनी निर्मिले अनंत प्राणी. दिती उदरी दैत्य असुर आदिती पोटी देव किन्नर. यक्ष राक्षस पक्षी प्राणी ब्रह्मांड निर्मिले मानव प्राणी. सूर्य चंद्र तारे झळकती ग्रह नक्षत्रे नभी तरंगती. नितळ नीर सरिता सागर विहंग गाती सुरेल सुस्वर. कश्यपाचे गणेश भक्ती कारण सुंदर ब्रह्मांड निर्गुण जन्म आणि मरण निरंतर. निर्माण जाहले विश्व चराचर कलह निर्मूल सत्वर. एकाच वेळी जन्मले देव असुर वृत्ती संहार कारणी अवतारे प्रभू जनकल्याणी. कश्यप मुनी गणेश वदनी म्हणे दयाळा मजवंशी जन्मुनी प्रसन्न होऊनी गजानन. आदिती माता उदरी जन्मुन प्रभू गणेश मोहक गोजीर गजवदन सुंदर नाजूक मनोहर महोत्कट गणेश अवतार. आनंदी देव ऋषी सत्वर महापुण्य कश्यप मुनी आदिती पोटी गणेश जन्मुनी भक्ती गणेश भक्ती प्रसाद कारणी. बाळ गजानन प्रकटुनी भक्ती योग ज्ञान महिमा कुणा न कळला अद्भुत विना. भावभक्तीने प्रभुचरणी नित्य नमावे गणेश नामी. गणेशभक्त कश्यप पुत्रांनी प्रभू गणेश विविध मंदिर निर्मुन भव्य मंदिरे बांधुनी गणेशमय विश्वनिर्माण करुनी. प्रभू ब्रह्माने गणेश सहस्त्रनाम निर्मुनी स्वयं भक्ती कारण गणेश तया प्रसन्न होऊन ब्रह्मांड निर्मिले भावभक्तीने. भृगुमुनी म्हणे भक्तगण श्रद्धेने म्हणावे गणेश द्वादश नाम. ताम्रपुष्प दुर्वांकुर शमी अर्पून कार्यसिद्धी होऊन. प्रथम नामी गणेश सुमुख एकदंत सुरेख कपिल गजकर्णक लंबोदर विकट विघ्ननाशक गणाधिप धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्र गजानन नाम द्वादश भक्तीने नित्य पठनी आरोग्य धनसंपत्ती मिळे जीवनी. ओम गणगणपतये नमः.